Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. पाकीतांडा येथील पीडित शेतकरी कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 51,000 रुपयाची आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील मौजे पाकीतांडा येथील शेतकऱ्यांनी कर्जाला कंटाळून मागील आठवड्यापूर्वी आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती मिळताच भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी 29 जुलै 2024 रोजी पाकीतांडा येथील आत्महत्याग्रस्त पीडित शेतकरी कुटुंबियांची सांत्वन भेट घेऊन या कुटुंबाला आर्थिक बाबी आधार व्हावा यासाठी आर्थिक मदत म्हणून 51,000 रुपयाची आर्थिक मदत केली. भोकर तालुक्यात दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्या करत असल्याच्या घटनेत वाढ होत असून शेतकऱ्याची आत्महत्या रोखण्यासाठी शासनाच्या वतीने आजपर्यंत कोणत्याही उपाययोजना होत नसल्याचे पाहावयास मिळत आहे. तसेच भोकर तालुक्यात यापूर्वी देखील अनेक शेतकऱ्यांनी कर्जाला कंटाळून आत्महत्या केल्या आहेत, परंतु भोकर विधानसभेतील स्थानिक आमदारांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्याकडे दुर्लक्ष करत शेतकऱ्यांना वारंवार वाऱ्यावर सोडल्याची पाहावयास मिळत आहे. यामुळे पुढील काळात भोकर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशी थांबणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. यावेळी उपस्थित असलेले दादाराव पाटील ढगे, जीवन नायक, गोविंदा ढगे चिदगिरीकर यांच्यासह गावकरी मंडळी उपस्थित होती. भोकरहून मोहम्मद फैयाज यांची विशेष रिपोर्ट.
आज आपल्या तांड्यामध्ये दादाराव पाटील यांनी सांत्वन करण्यासाठी आली, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
आम्हाला दादाराव पाटलाचं खूप काय मनपूर्वक अभिमान हे आहे कारण की आमच्या जे इथं आमचा माणूस आत्महत्या जो केलता की नाही, फक्त फोन लावलं पाटलाला की पाटील दुसऱ्या दिवस इथं हजर झाला, दुःखासुखाला हजर होत आहे. त्यासाठी आम्हाला खूप खूप काय अभिनंदन त्यांच्या साहेबांचं आम्हाला आहे.
आज आपल्याला काय आर्थिक मदत केली त्यांनी?
आज साहेबांना आम्हाला दुःखासुखामध्ये काय झालं काय नाही पूर्ण विचारपूस करून साहेबांना आम्हाला गरीब आहे म्हणून साहेबाला आम्ही प्रश्न मांडल्यावर साहेबांनी आम्हाला काय की 51 हजाराची मदत करून सप्रेम भेट केली बघा. आत्मा हरी लतीराम राठोड, राहणार देवठाण तांडा. त्यांच्या पोटी दोन मुलगा, दोन मुली आणि एक मुली मयत झालेली आहे, एक मुली आहे बघा सर.
याच्या अगोदर दादाराव पाटील अगोदर कोणी आले होते का?
नाही, नाही, दादा पाटलाशिवाय कोणी झालं नाही.
पहिले त्याला
दादा पाटील.
काय कोणी मोठा नेता आलता काय इथं?
नाही, नाही, कोणी नाही आलं. फक्त दादाराव पाटलाशिवाय कोणी आलं नाही.
काल फोन लावल्या रस्ताना तेव्हा आज येतो म्हणल्यानं भेट झाली.
झालं झाली की कोणी येणार नाही, कोणी भेट देणार नाही. दादाराव पाटील फक्त आम्हाला दुखासुखाला मदत करतो. कधी फोन जर लावलं तर अर्ध्या रात्री दादाराव पाटलांना आम्हाला येऊ शकतो इथे.
लोकसभामध्ये प्रत्येक खासदार आले ते बीजेपीचे आणि काँग्रेस हे सगळे लोक येऊन गेले, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. पण आज एवढा मोठा दुःख झाला देवठाण तांड्यावर, एका गरीब घरावर. आम्ही दादाराव पाटलाला काल लगेच फोन लावल्या, दादाराव पाटील आलेत आणि त्या गरीब कुटुंबाला काहीतरी आर्थिक मदत म्हणून त्यांनी 51,000 ते पारितोषिक दिलं. आम्ही त्यांचे आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. दादाराव पाटलांचा विजय असो.